शेटफळ येथील ग्रामीण रुग्णालयात प्रसूती दरम्यान महिलेने दिला तीन बालकांना जन्म. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोहोळ तालुक्यातील मौजे शेटफळ येथील ग्रामीण रुग्णालयात प्रसूती दरम्यान एका महिलेने तीन बालकांना जन्म दिल्याची घटना दिनांक एकोणीस जुलै वार शुक्रवार रोजी घडली आहे. सविस्तर वृत्तांत असा की लता अनिल बिल्लाळे या मोहोळ तालुक्यातील मौजे खंडाळी या गावात सचिन बाबर यांच्या शेतात मजुरीचे काम करतात. शेतात काम करीत असताना त्यांच्या अचानक पोटात दुखू लागले. पोटात जास्तच दुखत असल्याने सचिन बाबर यांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला फोन करून बोलावून घेतले. रुग्णवाहिकेतून लता बिल्लाळे यांना उपचारासाठी शेटफळ येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले गेले व त्यानंतर सिद्धेश्वर राऊत यांनी त्यांना रुग्णालयात ॲडमिट करून घेतले. त्यावेळी या महिलेस जास्तच पोटात दुखत असल्याने वेदना होत होत्या. डॉक्टर तुषार सरवदे यांनी तपासणी केल्यानंतर त्यांना प्रसूतीगृहात नेण्यात आलं. यावेळी प्रसूतीदरम्यान या महिलेने तीन बालकांना जन्म दिला आहे. त्यात एक मुलगी असून दोन मुली आहेत व ती सध्या पंढरपूर येथील रुग्णालयात उपचार घेत आहेत. मुलगी, दोन मुले व आई हे सुखरूप असून डॉक्टर तुषार सरवदे व त्यांच्या टीमने ही प्रसूती यशस्वी करून दाखवली. यावेळी डॉक्टर तुषार सरवदे यांनी डॉक्टर प्रदीप पाटील, उर्मिला दीक्षित, अयोध्या राणी धनवे, वर्षाराणी बोडके, रोहित देवकर, लखन पवार, रोहित ढगे, रोहन गायकवाड यांचे मोलाचे सहकार्य लाभले. ही अशी चमत्कारिक घटना शेटफळ येथील ग्रामीण रुग्णालयात घडली असून आई व मुले सुखरूप आहेत. लता बिल्लाळे यांची ही पहिलीच प्रसूती होती, तीही डॉक्टरांच्या प्रयत्नाने यशस्वी झाली. लता बिल्लाळे यांची मूळ गाव नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील मोजे निवळी येथील त्या रहिवासी आहेत. सध्या ते आपल्या कुटुंबासमवेत मोहोळ तालुक्यातील मोजे खंडाळी येथे सचिन बाबर यांच्या शेतात मोलमजुरी करतात. शेटफळ येथील ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांच्या अथक परिश्रमामुळे आज ही प्रसूती यशस्वी झाली आहे. आई, मुलगी व दोन मुले सुखरूप आहेत.